ची साडी 100ला मिळती आहे तर ती घ्यायची नाही आहे. हिंदूकडनं का घ्यायची आहे? कारण जरी तो महाग विकत असेल तर आपल्याला कोणाकडनं नाही, त्यांच्या खून पसिन्याची कमाई असते आणि त्यांना जो प्रॉफिट होतो तो मदरसा पुरवतो. हे सगळं तुम्ही बायकांना क्लिअर करा घरी. मुलांकडे लक्ष ठेवा, कारण आता जिहादी प्रवृत्ती इतकी वाढली आहे बाहेर की तुम्हाला मुलांकडे लक्ष देणं हे खूप गरजेचं आहे. नाही तर एक दिवस खरंच फोन येणार की मी धर्म चेंज केला आहे. तुम्ही झांगूर बाबांचं ऐकलंच आहे. म्हणून आपल्याला घरात खूप, म्हणजे घरात काय बाहेर तुम्ही भाजी घ्यायला जरी जाताय ना, तर आता ह्या एरियात मला कधी दिसले नव्हते. आता परवा मी मेसेज म्हणून टाकला की दोन हिजाबवाला बायका उतरला आणि हे कोणालाही कुठेही कळलं तर लगेच पोचवायचं, मीडिया थ्रू पोचवा, कसंही पोचवा तुम्ही. म्हणजे कुठेतरी हे सुरू आहे हे असं मला लक्षात येतं आहे की गंगापूर रोडला एक छोटासा का असेना हळूहळू करून ते पसरतात आहे. तर हे आपण जर लक्ष नाही दिलं तर गंगापूर रोडसुद्धा भद्रकाली व्हायला वेळ नाही आहे असं मला जे वाटतंय मी ते स्पष्टपणे सांगते. आणि
नाही, ओम प्रमाणपत्राचं काम करत असताना आम्हाला बरेचसे असे अनुभव येत आहेत की आपले जे व्यावसायिक आहेत त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला आमच्याकडे जे कामगार आहेत ते मुस्लिम्स आहेत, तर परधर्मीय इतर धर्मीय आहेत ते, तर आम्हाला अल्टरनेटिव्ह नाही आहे. दुसऱ्या कामगार आपले हिंदू तर काम करत नाही बऱ्याच ठिकाणी, तर ते अल्टरनेटिव्ह आम्हाला पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही त्यांचं ओम प्रमाणपत्र बनवू शकत नाही आहे. त्यांना सांगतो की तुम्ही चेंज केलं, तुमचे सप्लायर आणि कर्मचारी जर तुम्ही बदलले तर आम्ही तुमचं ओम प्रमाणपत्र बनवतो म्हणून. पण आता सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आम्ही जो फेस करतोय आता मार्केटमध्ये गेल्यानंतर, आपले लोक नाही आहेत काम करायला. व्यावसायिक जरी आपले असले पण त्यांच्याकडे जे कर्मचारी, त्यांच्याकडे जे सप्लायर आहेत ते आपले नाही. तर ते सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला ते अल्टरनेटिव्ह ते ऑप्शन्स तयार करण्यासाठी काम करावं लागणार आहे ग्राउंड लेवलवर. मग त्याच्यासाठी स्किल डेव्हलपमेंटचे प्रोग्राम्स करणं आवश्यक आहे. जसं गॅरेजमध्ये असलं किंवा
आपुल्याच एकीमुळे मोक्ष मिळे रे, मोक्ष मिळे रे.
आजवरी भांडलो रीत कशी रे, अशी रीत कशी रे.
आजवरी भांडलो रीत कशी रे, अशी रीत कशी रे.
धन्य असे जात कुळी हिंदू आहो रे, बंधू आहो रे.
धन्य असे जात कुळी हिंदू आहो रे, बंधू आहो रे.
आजवरी भांडलो रीत कशी रे, अशी रीत कशी रे.
आजवरी भांडलो रीत कशी रे, अशी रीत कशी रे.
ह्या ठिकाणी जे जमलेले आहेत, गेल्या 6 महिन्यापासून दर शनिवारी ही जवळजवळ 25वी मीटिंग आहे. आपली खरेदी आपल्या व्यक्तीकडून. आपल्या सर्व नाशिकवासियांना विनंती आहे की आपणही फक्त हे गंगापूरपर्यंत नाही तर सर्व नाशिकमध्ये पण सगळ्यांनी आमच्या मार्फत विनंती आहे की आपण या खरेदी करताना आपल्या व्यक्तीकडूनच करावी. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
स्नेह नीर से सदा फूलते रहे सुमन.
गंगापूर रोड. हिंदूंनो, आर्थिक व्यवहार हिंदूंशीच करा.
मातृभूमि
ओम सर्टिफिकेट नक्कीच पहा. आपली खरेदी आपल्या व्यक्तीकडून.
मातृभूमि गान से गूंजता रहे गगन.
स्नेह नीर से सदा फूलते रहे सुमन.
स्नेह नीर से सदा फूलते रहे सुमन.
ऐक्य शक्ति देश की प्रगति में समर्थ हो.
ऐक्य शक्ति देश की प्रगति में समर्थ हो.
धर्म आसरा लिए मोक्ष काम अर्थ हो.
धर्म आसरा लिए मोक्ष काम अर्थ हो.
खाली बसून वरती ठेवून देऊ.